कुख्यात गँगस्टर शरद मोहोळ याचा कोथरूड परिसरातील जो सुतारदरा आहे त्या ठिकाणी त्याची हत्या करण्यात आलेली आहे. मागणं गोळ्या झाडून त्याची हत्या करण्यात आलेली आहे. या सर्व घटनेनंतर सह्याद्री हॉस्पिटल जे आहे त्या ठिकाणी त्याला दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यानच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. आता त्याला ससून रुग्णालयात घेऊन आलेले आहेत आणि याच ससून रुग्णालयात त्याचा जो त्याचं जे शवविच्छेदन आहे ते केलं जाणार आहे. आता पण आपण आजूबाजूला पाहिलं तर जे शरद मोहोळ आहे त्याच्या समर्थकांची गर्दी मोठ्या प्रमाणात इथे पाहायला मिळते. ससून रुग्णालयाचा आजूबाजूचा परिसर असेल तसाच गेटजवळ सर्व ठिकाणी स जे शरद मोहोळचे समर्थक आहेत ते येऊन थांबलेले आहेत. आता काही वेळापूर्वीच त्याला ससून रुग्णालयात घेऊन आलेले आहेत आणि त्याचा एक्सरेसाठी आता ॲम्ब्युलन्समधून घेऊन गेलेत आणि परत एकदा त्याला याच ठिकाणी जे डेड हाऊस आहे त्या ठिकाणी शवविच्छेदनासाठी घेऊन येणार आहेत. एकूणच आता जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात जे समर्थक आहेत त्यांची गर्दी इथे पाहायला मिळते. काही वेळातच आता शवविच्छेदन होईल आणि त्यानंतर त्याची जी बॉडी आहे ती त्याच्या समर्थकांकडे सोपवण्यात येईल. पुन्हा मोना pune, civic mirror.